सुप्रिया सुळे यांच्या गाडीवरती बॉटल्स फेकण्यात आलेले आहेत आणि मराठा आंदोलकांनी त्यांना घेराव देखील घातला. तर आझाद मैदानातली ही दृश्य आपण पाहतोय. काही वेळापूर्वी सुप्रिया सुळे यांनी जरांगे पाटलांची भेट घेतलेली आहे आणि जरांगे पाटलांची माहिती किंवा त्यांची मागणी आपण कॉर्पोरेशनला कळवणार आहोत असं देखील त्यांनी म्हटलं होतं. मात्र तरी देखील आंदोलकांनी त्यांना घेराव घातला.
आपल्या दादांना जे जे भेटायला येतात त्यांनी प्रवरा टेंटला जाण्यासाठी आपण साखळी करायची, सुरक्षित जाऊ द्यायचे त्यांना. दादांनी ज्या सूचना दिलेल्या आपल्याला त्याचं
तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे आपल्यासोबत जोडले गेलेत.
जाण्यासाठी आपण साखळी करायची.
गिरीश, आपण पाहतोय जरांगे पाटलांची भेट घेतल्यानंतर सुप्रिया सुळे यांना मराठा आंदोलकांनी घेराव घातलाय. नेमकं काय म्हणणं आहे या आंदोलकांचं?
सुप्रिया सुळे यांनी थोड्या वेळापूर्वीच मनोज जरांगे पाटील यांच्या आझाद मैदानात भेट घेतली आणि भेटीनंतर त्या निघत होत्या, मात्र त्याच वेळी मराठा आंदोलकांनी त्यांना घेराव घातला, त्यांना अडवलं आणि शरद पवारांनी तुमच्या वडिलांनी काय केलं असा सवाल या ठिकाणी मराठा आंदोलकांनी केलेला आहे. आम्ही या ठिकाणी आम्हाला कित्येक वर्षांपासून आम्ही आरक्षणासाठी झगडत आहोत, मात्र आम्हाला आरक्षण मिळालेलं नाही. तुम्ही आता या ठिकाणी भेटी घेताय, मात्र इतकी वर्ष तुम्ही काय केलं असा प्रश्न हा या ठिकाणी सुप्रिया सुळे यांना विचारण्यात आला मराठा आंदोलकांकडून. त्यानंतर त्यांची गाडी अडवण्यासाठी त्यांना घेराव घालण्यात आला, मात्र यातून त्यांची सुरक्षा रक्षकांनी सुखरूप वाट काढत या ठिकाणी त्यांना जाऊ दिलं. मात्र बऱ्याच वेळ सुप्रिया सुळे यांना त्या ठिकाणी मराठा आंदोलकांनी अडवून ठेवलं. एकीकडे मनोज जरांगे पाटील हे सुप्रिया सुळे यांच्याशी यांनी चर्चा केली. त्यांना त्यांची काही गरजा आहेत किंवा त्यांच्या काही तक्रारी होत्या, सूचना होत्या, त्या त्यांना सांगितल्या. मात्र त्यानंतर माध्यमांशी देखील त्या बोलल्या. त्यावेळी मराठा आंदोलनाकडून सहकार्य होतं, मनोज जरांगे पाटील यांच्याकडून सुप्रिया सुळे यांना सहकार्य होतं. मात्र ज्यावेळी स्टेजवरून मागच्या दिशेने ज्यावेळी सुप्रिया सुळे घराकडे जात होत्या त्यावेळी मात्र काही मराठा आंदोलकांनी त्यांना घेराव घालत त्यांना प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला, त्यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे आता थोडा वेळ त्या ठिकाणी काहीसा गोंधळ निर्माण झालेला होता. जोरजोरात घोषणाबाजी या देत होत्या. मात्र त्यांची सुखरूप सुटका त्या मराठा आंदोलकांमधून काढत सुरक्षा रक्षकांनी त्यांना त्यांची गाडी आहे ती जाऊ दिली.
नक्कीच धन्यवाद गिरीश, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपण पाहू शकतो आझाद मैदानावरची ही दृश्य आहेत. सुप्रिया सुळे यांना मराठा आंदोलकांनी घेराव घातलेला आहे आणि यावेळेला त्यांनी त्यांच्या मागण्या देखील सुप्रिया सुळे यांच्यासमोर ठेवल्या आहेत. तर तेव्हाची ही दृश्य आपण पाहतोय. काही वेळापूर्वी जरांगे पाटलांची भेट सुप्रिया सुळे यांनी घेतलेली आहे आणि त्यांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. यावेळी जरांगे पाटलांनी काही मागण्या सुप्रिया सुळे यांच्यासमोर ठेवल्या आहेत. त्या मागण्या कॉर्पोरेशनपर्यंत पोहोचवा, आम्हाला लाईटची सुविधा द्या आणि अस्वच्छता देखील मोठ्या प्रमाणात पसरली आहे, त्यामुळे स्वच्छतेसंदर्भात देखील आपण महानगरपालिकेच्या आयुक्तांशी बोलावं असं जरांगे पाटील यांनी सुप्रिया सुळेंना सांगितलं होतं. मात्र सुप्रिया सुळे या बाहेर पडताच मराठा आंदोलकांनी त्यांना घेराव घातल्याचं आपण पाहू शकतो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.